तर नमस्कार मंडळी, कसं आहे, कोणाची बायको गेली, कोणाची नांदत नाही, कोणाला पोरग होईना आणि अशा आले अनेक लढतरी. आता विषय कसा आहे, माणूस म्हणलं की सतरा साठ लढतरी आले. त्याच लढतरीचं निवारण करण्यासाठी आपण म्हाधा आणि गणपानं नवीन शंका निवारण निवारण केंद्र चालू केलेलं आहे. तर आता बघूया पहिलं कस्टमर करून येतंय काय येतंय. आता मी तर इथं हजर आहे, अजून गणप्याचा पत्त्या नाही, कुठं तर गेला असेल तोंडवर करून आलं वाढत. गणपा ये,
अरे तुला माहिती आहे का,
काय झाला विषय, काय आणलंय शी?
गिधाड गँगची डायरी आणली मी.
आला काय येतील धरतील मारतील आपल्याला.
कोण येत नाही त्यासनी माहित नाही, मी आणली ती.
बरं ह्यो बिझनेस ह्यो बिझनेस आपला कसा आहे?
सकाळच्या मिळवलंच किती तेवढं सांग मला.
अरे कुठं काय ढेकर झालेला नाही, बघू आता कोणा कोणाचा फोन येतो या.
सकाळच्या असं बसलायस काय मग?
हो ही बघ वॉकी टाकी आणलाय डायरेक्ट जपानवरून.
आणि हलायला लागलं, फोन आला वाटतं, पकट घालायला लागली.
हॅलो
हॅलो, अरे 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 फोन दणक्यात आहे, फोन दणक्यात आहे.
हॅलो, हो सॉरी सॉरी सॉरी, जरा माझं मागं पुढं होतं.
का बरं आहे.
हा अमिताभ बच्चन साहेबांचा फोन आहे.
थांब थांब, मी पहिलं बोल.
अरे थांब थांब,
बच्चन साहेब बोला.
नमस्कार देवी और सज्जनों, मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूँ. कौन बनेगा करोड़पति सही.
आई साहेब जरा मराठीत बोला की.
मराठी मला एवढी जमत नाही, थोडी थोडी बोलतो मी.
हा मग जरा हिंदी आणि जरा मराठी मिक्स करून बोला.
बर बर म्हाधा आणि गणपा, मला असं समजलं की तुम्ही शंका निवारण केंद्र चालू केलेलं आहे, तर माझ्यात पण खूप शंका आहेत.
व्यक्त करा तुमच्या शंका, व्यक्त करा. इथं सोल्युशन तुम्हाला दोन मिनिटाच्या आत दिलं जाईल.
काय सांगू म्हाधा आणि गणपा, सात सात करोड माणसांनी वाटून वाटून माझं घर जळालं.
हा कुठलं झालं नेमकं?
काय सांगू, खालचं जळालं.
अहो पण तुम्हाला रान आहे नव का?
रानाचा काय विषय केलाय सा?
काय सांगू म्हाधा आणि गणपा, रान हाय घर वाट्यानं दिलंय माझं.
काय झालं ते रानाचं? काय वाट्यानं का काहीतरी दिलेलं सा, पण त्याला काय येतंय का नाही? चार रुपये मिळते ते का नाही?
काय वाटकरी सारखा दम येतोय. अभिषेक पण माझं काय ऐकना, सारखा त्या ऐश्वर्याला गाडी बसवतोय, बोंबलत फिरतोय, गाव सगळी पाहुणं पै फिरतोय. इथं माझं एकट्यानं कितीवर वाढायचं? ती करोडपती खेळून खेळून मी बिकसपती झालोय आता.
आणि ऐश्वर्य कुठं आहे?
ऐश्वर्या तुला कशाला पाहिजे रे भाड्या ऐश्वर्या?
तसं नव्ह
इथं सलमान खान येडं टाकून टाकून घरापाशी गबसला, तुझं काय आहे?
दिसलेलं नाही ऐश्वर्या म्हणून म्हणतोय, दुसरं काय आहे आमचं दावा ते.
आज त्या घरात दिसल्या नाही, आज त्या घरात खोलीत ग बसती.
बरं तुमची आता मेन शंका काय आहे त्याच्यावर आम्ही काय करू?
माझी शंका अशी आहे की अभिषेक गेलाय बोंबलत, गडी आहे सगळं सुट्टीवर, त्या मसरांच्या धारा कोण काढणार? तुम्ही दोघं या, तेवढा धारा काढून द्या माझ्या मसरांच्या.
ओ बच्चन साहेब, तुम्हाला काय आम्ही दारा काढणार वाटलो काय?
हा
काय सांगू नका, इथं येऊन माझ्या गप धारा काढायचं, तुम्हाला म्हणशील तेवढं पैसे देतो.
एकच दूध आणून प्या, फोन ठेवा, उगा आमच्या तोंडाला लागू नका.
हा
दारा काढाय चालू केले मी.
ठेवा पण ठेव ठेव फोन ठेव.
फार.
कशाला असली होती ते आपल्या पशी घरात?
त्याला म्हटलं एवढा मोठा सेलिब्रिटी आहे, काहीतरी मोठी शंका काढेल.
मग अहो घरातले आपली मसरांची धारा काढत नाही आपण, इथं धारा काढायला लागते ते म्हणून आईस्क्रीम खातोय दररोज.
असं बस दुसरा येईल फोन.
काय का असलं फोन येते तिची एक सुद्धा लागा भवानी झाली नाही, अवघड आहे.
तुला सांगू का, बच्चन साहेबाचा फोन थोडक्यात उकला नाही, डायरेक्ट सात करोड रुपये
थांब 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 थांब, फोन आला फोन आला, कोण आहे बघ, कोण आहे बघ, तू बोल बोल.
मी बोलणार.
हॅलो हॅलो
हा बोला मॅडम बोला.
जाईल तिथे लगा तूच कशी लाटा पकतो इकडे दे. हॅलो नमस्कार,
हॅलो, हा नमस्कार. उद्या ना उद्या ना रक्षाबंधन आहे, तर मला तुम्हाला राखी बांधायची होती.
बोला मॅडम आपली. अच्छा हा नको नको गणपत तू बोल.
ए बोल बोल बोल.
नाही नाही माझ्या फायद्याचं नको, बोल.
हॅलो, ऐका ना ऐका ना, मी राखी बांधायला दोन हजार रुपये देते ना तुम्हाला.
हा चालेल मॅडम मला.
ए नाही नाही, हा बोला मॅडम, मी तयार आहे.
अ, पण नंतर दिले तर चालतील का पैसे?
गणपत तू बोल.
ए बाबा बोल तुझं तू, माझ्याकडे काय देऊ नको.
नाही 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 तू बोल तू बोल.
नंतर मध्ये कधी येऊ मॅडम? अहो राहताय कुठे तुम्ही?
ऑनलाईन पाठवतो ना पैसे तुम्हाला,
हा ठीक आहे चालेल.
हा मी तयार आहे मॅडम, मी तयार आहे.
पण ना तुम्हाला दुबईला आलं पाहिजे राखी बांधायसाठी.
हा तूच बोल.
अहो मॅडम तिकिटाच पैसेच काय करणार सांगा.
तिकिटाचे पैसे तुम्हाला पाठवतो ना मी.
ठीक आहे ना, मग यायला काही अडचण नाही मला. बरं थांबा म्हाधा.
मॅडम अं, कशावर पाठवणार आहात पैसे आपण?
हा मी एक दोन दिवसाने पाठवते ना, नाही इथं आल्यानंतर देते ना तुम्हाला पैसे मी तिकिटाचे.
अं, असं म्हणताय का?
हा
मॅडम मला पहिले सांगा तुमची शंका काय आहे?
शंका काय नाही, मला भाव नाही आहे ना, मग राखी बांधायसाठी मला तुम्ही या ना.
हा मग म्हाधा तयार आहे, त्याला दोन हजार रुपये पाठवा आणि त्याचा तो येतोय. आणि आता बोला त्याच्यावर.
हॅलो ताई, अगं कुठे आहेस तू?
हॅलो बोला ना. दुबई.
माझा अकाउंट नंबर पाठव, त्याला मला पैसे पाठव.
आत्ता ना माझ्याकडे पैसे नाही आहेत ना,
ए मग नाही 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 फोन ठेव फोन ठेव, ए ठेव ठेव,
नंतर पाठवते ना मी, तुम्ही या ना इथे.
नको नको नको, ती गणपण तू बघून घे.
मॅडम ऐका मी सांगतोय ते
ऐका ना, मला राखी बांधा ना, मी दहा हजार रुपये देतो, पण एक प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे, तुमचा तोच प्रॉब्लेम सांगा, आम्ही त्याचं निवारण करतो.
नाही, प्रॉब्लेम असा आहे की मला राखी बांधायला हातच नाहीये.
अरे ठेवा फोन.
आयला गणपा, एखाद्याची अशी खिल्ली उडवणं बरोबर नाही बघ.
मी काय म्हणतोय, तिनं आपल्याला असं तसं भाव मांडले, हात नसलं म्हणून काय करायचं, तिचं मन बघायला पाहिजे आपण.
हा होय होय मान नाही नाही जाऊयाच जाऊया जाऊया, कारण कसं आहे सगळं आपल्याला जाय म्हणजे प्रत्येकाला असतंच असं नाही रे.
आपण जाऊन राखी बांधून घेऊया.
जाऊ दे चल, काय दावा ते हो बी याद रखेगी, एवढं काय आहे दावा ते.
लागा अडचणी प्रत्येकाच्या येऊ हात बांधून.
गणपा फोन आला फोन आला, उचल उचल उचल.
हॅलो
हबीबी हम दुबई से बात करती.
तू जरा मराठीत बोलती.
हमको मराठी थोड़ा थोड़ा ही आती.
हबीबी.
हबीबी.
आओ कभी भी मराठी आती?
थोड़ा थोड़ा आती.
हम छोटे मोटे लोगों से बात नहीं करती.
तुम हमको छोटा मोटा समझती? हमारे पास बहुत पैसा होती, तुमको चार बार खरीद लेती मैं.
अरे, तुम्हारे पास जितना पैसा होती उतना पैसा हम रास्ते में लगाती.
रास्ते में लगाती? हमारे इधर कंक्रीट का रास्ता होती, बड़े बड़े बिल्डिंग होती.
अरे, तुमरे इधर वो बिल्डिंग होती, हमरे इधर मसर रखने के लिए सपर होती.
तुम्हारे यहाँ सपरी होती तो हमारे यहाँ झिपरी होती.
जिपरी म्हणजे काय?
झिपरी, छोरी.
अरे बाबा, तुझी शंका काय आहे ते सांग.
हम माझी हबीबी, आमची शंका ही असती कि हमारे हमारे पास सौ ऊंट असती, ऊंट तुमको मालूम होती क्या?
हाँ, हेलो हबीबी. हाँ, बोला. अच्छा, वो वो क्या हमारे पास क्या सोडने के लिए आती है?
हमारे पास ऊंट होती तो हमको उसको वैरण चल पाहिजे असती.
अच्छा अच्छा, मग काय वाळवंटात काय गावात उगवणच नसती काय?
उगवती, काटा असती त्याला.
अच्छा.
अरे, तुझी शंका सांग. उंटन हत्ती आम्हाला बाकीच काय सांगू नको.
हा, आमच्याकडे गवरेड आहे ती.
तुला शंका काय आहे ती सांग.
हमारी यह शंका है कि हमारे तुम हम तुम्हारे साथ बिजनेस की एक डील करती, तुम हमको वैरण पोचवत असती तो हम तुम उसके बदले हम तुमको बहुत पैसा देती, बहुत पैसा, इतना पैसा देती कि तुम बहुत अमीर होती, रईस रईस होती बहुत.
अरे हबीबी.
हबीबी.
अच्छा, ऊंट को क्या वैरण लगती?
ऊंट को हत्ती गावात लगती.
हमरे यहाँ हत्ती गावात होती, लेकिन बादावा आके खुरपने को लगती, फुकट में नहीं देती.
तुम तुम हमको मजदूर समझती क्या?
ऐसा है.
हम उधर आती खुरपती, तुमको वही पैसा दे रहे ना, हम तुमको एक टन का एक खोका देती.
हबीबी, तुला परवडत असलं तर तुझी जहाज इकडे पाठवती का?
जहाज पाठवती, माणसं पाठवती, तुम्हारा सिर्फ काम होती वैरण खुरपती, उसमें भरती और हमको इधर भेजती, उसके बदले हम तुमको बहुत पैसा देती.
अरे, तुमरे इधर जितना ऊंट होती ना उतना हमारे इधर रेडको होती. वो रेडकू वो हत्ती गवस उसको लगती.
जितने तुम्हारे इधर रेड़क होती उतने ही हमारे इधर मसर होती.
<laughs>
गावात मसाला तिथं कसं काय आली?
हाँ, तुम क्यों हंसती हंसती क्यों तुमको हमको इधर हंसती?
काय कोयाचा बाजार आहे का ह्यो हबीबी? तिकडं दुबईत मसर कुठं आणली ती यानं?
काय बोलायचं याला आता?
अवघड आहे राव.
तुम हमारा मजाक उड़वती, इधर हम मस
अरे, आईच मजा घे, ठेव बोलते.
अरे हबीबी, तसं नाही.
तुम हमारा इधर मजाक उड़वती क्या? हम
हबीबी, तुमको पाडने आती क्या जिलेबी? हाँ, तुमको जिलेबी आती क्या पाडने को हम?
तुम हमारा इधर मजाक उड़वती क्या? हम हम भारत से मसर मंगवाए थे उधर, उसका दूध हम इधर पीती, तुम हमको चुतिया समझती क्या?
अरे हबीबी,
फोन ठेव.
नाही नाही, हबीबी.
हेलो, सुम सुनती ना, हमको वैरन चाहती, हत्ती गावात मंगता चाहता, फिर कडबा कुट्टी चाहती.
हाँ, नहीं नहीं, मैं क्या बोले हबीबी, ओ हबीबी, अरे तुम ऐसा बोलती हमको खुद को हंसने आती.
तुम
ए हबीबी.
तुम तुम हमारा मजाक उड़ा. हेलो हबीबी, तुम बोलो हमको वैरन भेजती या नहीं भेजती?
हेलो हबीबी, हम भेजती, तुम हमको एडवांस पार्टी थी.
एडवांस हम पार्टी होती, रुको.
हाँ, एडवांस पार्टी थी तब हम तुमको अ, वैरण भेजती. ओके ओके, और एक काम करो.
ओके, तुम तुम्हारा नंबर भेजती, हम उस पे ऑनलाइन पैसा भेजती.
हाँ हाँ, नंबर ले लो.
अठ्ठ्याण्णव तेरा बारा
अट्ठानवे तेरह बारह.
हबीबीच्या उठारा हत्ती गावात चारा.
तुम हमारा मजाक उड़ावती क्या?
हॅलो हबीबी, वो गणपा चुकीचा नंबर बोलती, हम करेक्ट नंबर बोलती.
हेलो हबीबी, देती देती, हाँ.
नऊ दो अठरा, तुमचे आता कचरा.
नौ दो अठारह.
ओके, ठेवा फोन. आयला गणपा लय लांब फोन यायला लागली का, हा अवघड आहे.
जाहिरात जोरात झाली आपली, एवढं माहिती आहे मला.
आपण रुपया मिळेना झालाय, देणं ना झालंय, तर गावाचं वाडाप करायला बसलोय आपण.
मी काय म्हणतो, ऑनलाईन सर्व्हिस बंद करू, ऑफलाईन कस्टमर फोन गावतो का बघ.
थांब थांब, शेवटचं फोन आला की ती झालंच फोन बोलते.
हॅलो,
हॅलो हॅलो,
हा बोल की, काय प्रॉब्लेम काय आहे तुझा?
म्हाधा गणपा.
बोलतोय बोलतोय, प्रॉब्लेम काय आहे विचार.
अहो, मी कॉलेजमध्ये जातोय, बरेच वर्ष झालं जातोय, तरी मला एक पोरगी पटत्या, पण अं, तिचं माझ्या ही नाही.
हम्म बरेच वर्ष झालं जातोस म्हणजे काय नापासच होतोस का काय?
अहो, हे दोन तीन वर्ष झालं नापास झाले.
हा, म्हणजे ती पोरगीच्या नादात तू वाटोळ करून घेतलीस म्हण की.
अहो, आता काय करायचं पण?
मग अं, एक काम कर गणपा, सांगेल आज. हॅलो,
वय म्हणा. हॅलो हॅलो,
हॅलो, तुला यायलाच पाहिजे नव्ह का?
होय होय,
पोपट बघितलायस?
बघितलंय की.
ती चोच कशी लाल असते का नाही, तशी तुझी लाल होणार आहे एक दिवस.
असते की. ए, सगळं बोल.
बरोबर, थांब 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 थांब.
हा,
अं, वाघ बघितलायस का? वाघ कसला असतोय?
बघितलंय की, बघितलंय. अं, कसला असतोय म्हणजे?
अंगावर त्याच्या पट्टा असतील का नाही?
असतेत की, असतेत की.
असं पट्ट तुझ्या अंगावर एक दिवस पडणार.
ए, सगळं बोल, नाही तिथं येईन.
बरं बरं बरं, थांब थांब. तू जिराफ बघितलायस का?
बघितलंय की.
कसं असतंय?
कसं असतंय? लांबड असतंय.
तुझी मान जशी लांबवली का नाही, तस तुला एक दिवस लांबवणार.
सगळं बोल, नाही तिथं येऊन हाणीन.
थांब थांब थांब, माझा मा माझा तू थांब जरा,
आता दोन मिनिट. हॅलो
हा
त्याला माझं काय पटलं.
भावा, सध्याची कंडिशन बघता माझ्याकडे गेला जाय चांगला.
हा,
धामण माहिती आहे का? धामण.
ब- माहित आहे की.
हा, धामणीची कातण कशी निघते का नाही, तशी एक दिवशी तुझा कात काढणार आहे बघ सगळी.
हा, तू गोबाड बघितलंयस का?
हा, बघितलंय की.
तसंच तुझं तोंड करीन.
ए बरं, एक काम कर आता, तुझं काय असेल का नाही ये.
हा बोल. हा.
कुठं आहेस तू?
हा आलोच आलोच.
अरे जरा दम काढ. नाही नाही, हे आता ऑनलाईन आपण बंद करायचो, ऑफलाईनच काय असेल ते फेस टू फेस.
नाही आलो की दाखवतोच तुला तिथे येऊन.
अरे ये इथं कधी पण आपण आहेच.
तोंडावर पंजा मारून.
नाही नाही, येऊ देच, येऊ दे, काय असेल ते एकदाच होऊ दे.
थांब, धावतोच धावतोच तुला, आलो पाच मिनिटात आलो.
ये, ऑफलाईन चालू करायचं आपल्याला आता. गणपा, हे ऑनलाईन पूर्ण बंद करायचं आणि ऑफलाईन डायरेक्ट कस्टमर आला पाहिजे इथं. आणि ती काल मगाचं ती पोरग होतं नाही, त्याला पण येऊ दे. त्याचं काय असेल ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण काय असेल ते मिटवूया.
अरे पण भांडणाव गेलं नाही पाहिजे म्हाधा.
मी आहे ना,
आधी दवाखान्याला खर्च व्हायचा झालाय का आपला सांग.
होऊ दे. माणसाला गोड बोलूनच हम्म, आलं का लक्षात?
हम्म, बरं चालतंय.
हा, नेक्स्ट ब्लॉग मध्ये नक्कीच काय असेल ते विषय करूया.
अंगाव बाजू यासारखं काय करू नकोस.
नाही काय होईल.